आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विविध समस्यांबाबत ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आधीपासूनच महानगरपालिकेमध्ये जेवढे आयुक्त होऊन गेले आहेत त्यांनी कळवा मुंब्रामध्ये प्रचंड सहकार्य केलं आहे. अशाच प्रकारे यांनीही आम्हाला सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी ठेवली आहे. खूप दिवसामध्ये सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती. या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती. त्यांच्या वॉर्डमधील छोटी मोठी कामं होत होती मार्गी लागावी म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच अनेक नगरसेवक अजितदादा पवार गटातले आहेत, ते पैशाचा जुगार खेळणारे लोक आहेत. ते सत्तेच्या राजकारणात सध्याचा पैशाचा जुगार खेळला जातोय. पैशाच्या जुगारावरती काही जण जातात पण काही इमानदार लोक आजही पैसे घेऊन विकले जात नाहीत. पैसे घेऊन विकणाऱ्यांची जातच वेगळी आहे आणि जास्त नगरसेवक आजही आमच्याकडे आहेत. प्रत्येकाला भाव लावलाय त्या भावावरती विकले जात आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय. पावसाळा संपेपर्यंत चौपाटीचं काम पूर्ण होईल असं एक उत्कृष्ट सोय कळवा मुंब्रासाठी होईल. तसेच सरळ सांगितलेलं आहे की हे उद्घाटन मुख्यमंत्री करतील. मुख्यमंत्री आहेत, या शहराचे सदस्य आहेत, नागरिक आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे उद्घाटन होणं आम्हाला देखील आशादायी, प्रेरणादायी आणि आशीर्वाददायी ठरेल असं देखील यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
केली आहे. मागच्या वर्षभरामध्ये अनेक वेळा अनेक निविदा निघाल्या, जी कामं आम्ही पूर्ण करून ठेवली होती त्याच्यावरच निविदा निघाल्या, त्याची बिलही काढली गेली, त्याची चौकशी करावी अशी आम्ही मागणी केली. ते उघडून तुम्ही आव्हान नाही देऊ शकत. माझा करिअर, माझं कार्यालय हे लोकांच्या हृदयात आहे, रस्त्यावर नाही आहे. माझ्या कार्यालयाचा दरवाजा लोकांच्या हृदयात उघडतो, त्यामुळे मी त्यांच्या कार्यालयाला मोजत बसणार नाही. सत्तेत तुम्ही, निर्णय घ्यायचा तुम्ही, आणि कशाला बोलताय शरद पवारांवर? वाद घालणार तुम्ही, तुम्ही त्यांना लॉलीपॉप देणार आणि शरद पवारांचं नाव घेणं, शरद पवारांचा काय संबंध? सत्तेत आहेत का ते निर्णय घ्यायला? महापालिकेचे आयुक्त जेवढे आयुक्त होऊन गेले त्यांनी कळवा मुंब्र्याला प्रचंड प्रमाणात सहकार्य केले आणि अशाच सहकार्याची अपेक्षा आम्हाला ह्या आयुक्तांकडनं पण आहे. त्यामुळे खूप दिवसात सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती, त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती, त्यांच्या वॉर्डातली छोटी छोटी कामं होती ती मार्गी लागावी म्हणून आम्ही रमेश पैशाचा जुगार खेळणारे लोक आहेत ते. सत्तेच्या राजकारणात सध्या महाराष्ट्रात पैशाचा जुगार खेळला जातोय. पैशाच्या जुगारावरती काही जण जातात पण काही इमानदार लोक आजही पैसे घेऊन विकले जातात. पैसे घेऊन विकणाऱ्यांची जातच वेगळी असते आणि जास्त नगरसेवक आजही आमच्याकडे आहेत. प्रत्येकाचा भाव लावलाय, त्या भावावरती विकले जात आहेत, मला त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाही. पैसा हा जर महत्वाचा घटक असेल राजकारणात तर मग सगळंच संपलं. समाजाशी एक नातं असतं.
माणसांशी नातं असतं, त्या माणसांनाही समजतं की ह्याला दाबलं जातंय. जितेंद्र आव्हाड आज सरकारचा शत्रू असं ओळखला जातो. मी त्यांचा शत्रू नाही, त्यांचा वैचारिक विरोधक आहे. मला निधी न देऊन तुम्ही जनतेवर अन्याय करताय. मला निधी काय माझ्या घरच्या काम पाण्यासाठी नकोय, माझा निधी मला जनतेच्या कामासाठी हवा आहे. तुम्ही न काही नसलेल्या माणसांना पन्नास पन्नास कोटी रुपये देता आणि मला एक कोटी एक एक लाख रुपये देत नाही.